मुंबईहून पुणे आणि नाशिकला थेट जाण्याचं स्वप्न लवकरच प्रत्यक्षात उतरणार आहे. चेन्नईतल्या इंटिग्रल कोच फॅक्टरीत 6 विशेष लोकल बनवल्या गेल्या आहेत. फेब्रुवारीच्या सुरुवातीला या लोकलची चाचणी घेतली जाणार आहे.
पुणे आणि नाशिकला जा थेट लोकलनं. कल्याण नाशिक, कल्याण पुणे लोकल लवकरच. फेब्रुवारीच्या सुरुवातीला लोकलची चाचणी. मुंबईहून पुणे आणि नाशिकला आतापर्यंत एक्सप्रेस ट्रेन किंवा रोडनं जाता येत होतं. नाशिक आणि पुण्यातले हजारो लोक दररोज एक्सप्रेसनं मुंबईला येतात. मुंबई पुणे, मुंबई नाशिक दरम्यान लोकल सेवा सुरू करण्याची मागणी अनेक वर्षांपासून करण्यात येते. आता ही मागणी लवकरच प्रत्यक्षात उतरणार आहे. कल्याण नाशिक, कल्याण पुणे लोकल सेवा फेब्रुवारीपासून सुरू होणार असल्याची माहिती मिळते. या मार्गावर धावणाऱ्या 6 लोकल ट्रेन्स चेन्नईतल्या इंटिग्रल कोच फॅक्टरीत बनवल्या गेल्या आहेत. सध्याच्या लोकलपेक्षा या लोकलची विशेष बांधणी करण्यात आली आहे. अत्यावश्यक ब्रेक सिस्टीमसह उच्चदाब शक्ती, 32 चाकांना पार्किंग ब्रेकची सुविधा असणार आहे. कुर्ला कारशेडमध्ये फेब्रुवारीच्या सुरुवातीला या लोकलची चाचणी करण्यात येणार आहे. नाशिक आणि पुणे दरम्यान सर्व स्थानकांवर या लोकल्सला थांबा मिळणार आहे. चेन्नईत बांधणी होत असलेल्या लोकलची पाहणी नाशिकचे खासदार उद्धव गोडसे यांनी केली आहे. सध्या 150 किलोमीटरपर्यंत लोकल सेवा उपलब्ध असते. त्या पुढील अंतर कापण्यासाठी शौचालय, बाथरूम व इतर सुविधांची पूर्तता लोकलमध्ये करावी लागते. सध्या तरी लोकलमध्ये या सुविधा नाहीत, त्यामुळे CSMT ते नाशिक आणि पुणे अशा सलग लोकल सेवांऐवजी कल्याण ते नाशिक आणि कल्याण ते पुणे अशी लोकल सेवा उपलब्ध होईल अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. Abhijit Sonawane, Saam TV, Nashik.